मालेगावच्या डोंगराळे पाठोपाठ आता सटाण्यातही एक धक्कादायक घटना घडली आहे. सटाण्यात एका 9 वर्षीय बालिकेवर 75 वर्षीय वयोवृद्धाने वारंवार 6 महिने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मनमाड नंतर आता सटाण्यात 9 वर्षीय अल्पवयीन बालिकेवर एका 75 वर्षीय व्यक्तीने लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे आता संतापाची लाट पसरली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना समजताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सटाणा पोलीस स्टेशन येथे गर्दी केली आहे. हा संशयित अल्पवयीन बालिकेला गेल्या 6 महिन्यापासून त्रास देत असल्याची माहितीही समोर येते. या चिमुकलीला पैसे, चॉकलेट असं आमिष दाखवत एका जागेवर नेत हा संशयित आरोपी तिच्यावर वारंवार अत्याचार करत असल्याचंही फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. सटाणा पोलिसांनी तात्काळ या संशयित आरोपीला अटक केली असून त्याच्या विरोधात सटाणा पोलीस स्टेशनमध्ये पोस्कोसह इतर कलमांनुसार गुन्हा नोंदविण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास सटाणा पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटनात दिवसेंदिवस वाढ होत असताना आता सटाण्यातूनही एका 9 वर्षीय बालिकेला लैंगिक अत्याचाराला सामोरं जावं लागलंय. या घटनेने आता सटाणा शहरामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत असून अशा संशयितांना तात्काळ फाशी द्या अशी मागणीही जोर धरतीये.
8/12/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
Star 24 Fast News साठी माधव खाबिया, राजेंद्र राठोड सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.